नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम.
ओम नमः शिवाय. रुद्रसंहिता सृष्टिखंड अध्याय चौथा. भगवान विष्णूंचा नारदांना उपदेश. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, महाज्ञानी सूतजी, तुम्ही सांगितलेल्या कथाभागावरून शिवमाया किती विलक्षण आणि दुर्लभ्य आहे याची जाणीव होते. असो, आता कामाने व्याकुळ आणि क्रुद्ध झालेल्या नारदांनी पुढे काय केले ते सांगा. सूत म्हणाले, महर्षीनो, विष्णूंनी आपल्याशी कपट केले ही वस्तुस्थिती नारद सहनच करू शकले नाहीत. ते क्रोधावेशाने विष्णुलोकी गेले आणि श्रीहरींची उघड निंदा करू लागले. ते म्हणाले, हे विष्णू, तुम्ही अतिशय दुष्ट आहात, महाकुटील आणि मायावी आहात. तुमचे अंतःकरण मलिन आहे. दुसऱ्यांचा उत्कर्ष आणि उत्साह तुम्हाला सहन होत नाही. म्हणूनच तुम्ही अखिल विश्वाला मोहित करून आपल्या अधीन ठेवले आहे. पूर्वी तुम्ही मोहिनी रूप धारण करून असुरांशी कपट केले. त्यांना अमृत न देता मदिरा पाजलीत. त्यावेळी महेश्वर रुद्रदेवांनी दया करून विष प्राशन केले नसते तर तुमची माया त्याच दिवशी संपुष्टात आली असती. तुमचा स्वभाव चांगला नाही. तुम्हाला कपटाने वागणेच आवडते. तरीही त्यांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिले. आज तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या सामर्थ्याचा दुरुपयोग करत आहात ते पाहून त्यांना निश्चितच पश्चाताप होत असेल. भगवान महादेवांनी ब्राह्मणांना सर्वश्रेष्ठ म्हटले आहे. त्यांनी प्रस्थापित केलेले वेदही हेच म्हणतात. त्या ब्राह्मणाशी तुम्ही ज्या प्रकारचे वर्तन केलेले आहे तसे पुढे कदापि होता कामा नये, असे माझे स्पष्ट मत आहे. आजपर्यंत तुमचा कोणत्याही सामर्थ्यवान व तेजस्वी पुरुषाशी सामना झालेला नाही, म्हणूनच तुम्ही कोणालाही घाबरत नाही. तुमच्या कूटनीतीला आणि स्वैराचाराला पायबंद घालण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच मी तुम्हाला असा शाप देतो की तुम्ही एका स्त्रीसाठी मला व्याकुळ केलेत, राजाचे रूप धारण करून मला छळलेत, वानराचे रूप देऊन माझा उपहास केला. या प्रमादाबद्दल तुम्ही मनुष्य योनीत जाल. त्यावेळेस तुम्हालाही स्त्री वियोगाचे दुःख सहन करावे लागेल. अज्ञानाने मोहित झालेल्या सामान्य मनुष्यासारखीच तुमची अवस्था असेल आणि वानरांचे साह्य घेऊनच तुम्हाला आपले कार्य सिद्धीस न्यावे लागेल.
अज्ञानाने मोहित झालेल्या नारदांनी श्रीहरींना शाप दिला. भगवान शिवजींची तशीच इच्छा असेल असे समजून विष्णूंनीही त्या शापाचा स्वीकार केला. त्यानंतर महालीला करणाऱ्या शिवप्रभूंनी आपल्या विश्वमोहिनी मायेला आवरून घेतले. तिच्या प्रभावातून मुक्त होताच नारद पूर्वीप्रमाणे शुद्ध बुद्धीचे झाले. त्यांना पूर्ववत ज्ञान झाले. त्यांची सर्व व्याकुळता निघून गेली आणि मनामध्ये आश्चर्य उत्पन्न झाले. आपण आपल्या आराध्य ईश्वराला शाप दिला या प्रमादाबद्दल पश्चाताप होऊन ते स्वतःची निंदा करू लागले, स्वतःचा धिक्कार करू लागले. त्यांनी श्रीहरींचे पाय धरले व काकुळतीने म्हणाले, देवा, मायेने मोहित झाल्यामुळे माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती, म्हणूनच मी कठोर वचनांनी तुमची निंदा केली, तुम्हाला शाप दिला. प्रभो, मला क्षमा करा, तो शाप खोटा करा. मी फार मोठे पाप केले आहे, आता मी नरकातच पडणार. हे श्रीहरी, मी काय करू म्हणजे हे पातक नाहीसे होईल, मला प्रायश्चित्त सांगा. नारदांची अवस्था पाहून भगवान विष्णूंना दया आली. त्यांनी नारदांना प्रेमाने उठवले, त्यांचे सांत्वन केले व म्हणाले, देवर्षी, खेद करू नका. तुम्ही माझे श्रेष्ठ भक्त आहात, म्हणून मी तुमच्या हिताचीच गोष्ट सांगेन. त्यायोगे तुम्हाला नरकात जावे लागणार नाही आणि शिवकृपेने तुमचे कल्याण होईल. तुम्ही मदाने मोहित होऊन शिव आज्ञेचे पालन केले नाही, त्यांची अवहेलना केली. तो गर्व नष्ट करण्यासाठीच त्यांनी ही सर्व लीला घडवून आणली. तुमच्या अपराधाचे तुम्हाला असे फल दिले, कारण तेच कर्मफलांचे दाता आहेत. आता एकच गोष्ट नीट लक्षात ठेवा, जे काही घडले ते शिव इच्छेनेच घडले आहे. भगवान शिवजींबद्दल मी काय सांगू? ते सर्वांचे स्वामी आहेत. ते सच्चित आनंद स्वरूप आहेत, निर्विकार आहेत, त्रिगुणांच्या पलीकडचे आहेत, सगुण आहेत, निर्गुणही आहेत. निर्गुण अवस्थेमध्ये त्यांना शिव म्हणतात. ते परमात्मा, परमेश्वर, महेश्वर, परब्रह्म, अविनाशी, अनंत, महादेव अशा अनेक नावांनी ओळखले जातात. आपल्याच मायेचा आश्रय घेऊन ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन रूपात प्रकट होतात. त्यांची सेवा केल्यानेच ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मितीचे ज्ञान व सामर्थ्य प्राप्त झाले. त्यांच्या कृपेनेच मी त्रैलोक्याचे पालन करतो. रुद्र रूपाने ते स्वतःच सर्वांचा संहार करतात. ते सर्व साक्षी आहेत, मायेचे नियंता आहेत. तेच या विश्वाचे अदृश्य सूत्रसंचालक आहेत.
ते स्वतंत्र आहेत, आपल्या इच्छेनुसार वागतात. त्यांचा आचार आणि व्यवहार अगदी उत्तम आहे. ते भक्तांवर दया करणारे आहेत. हे मुने, मी तुम्हाला एक सुंदर उपाय सांगतो. तो सुखद आहे, सर्व पापांचा नाश करणारा आहे आणि भुक्तिमुक्तिदायक आहे. तुम्ही सर्व संशयांचा त्याग करून भगवान शंकरांच्या कीर्तीचे गुणगान करा. अनन्य भावाने त्यांच्या शतनाम स्तोत्राचे पठन करा. निरंतर त्यांचीच उपासना करा, त्यांचेच भजन करा, पूजा अर्चा करा, स्मरण करा, चिंतन करा. जो मनुष्य काया वाचा मने शिवजींची उपासना करतो तोच ज्ञानी व तोच पंडित, तो जीवनमुक्तच होय. शिवनामरूपी अग्नीने मोठमोठ्या पातकांचे असंख्य पर्वत अनायासे भस्मसात होतात, यात संशय नाही. जो शिवनामरूपी नौकेचा आश्रय घेतो तो या भवसागरातून सुखरूप पार पडतो. प्रपंचातील मूलभूत पातकांचा शिवनामरूपी कुऱ्हाडीने नाश होतो. हे मुने, जे लोक पापरूपी वणव्यात होरपळून जात आहेत त्यांनी शिवनामरूपी अमृताचे सेवन करावे. त्याशिवाय त्यांना शांती मिळत नाही. ज्यांनी अनेक जन्म तपश्चर्या केलेली आहे त्यांना शिवजींविषयी आत्मीयता वाटते. जो मनुष्य नित्य भस्म धारण करून शिवपूजनात रममाण होतो त्यांचे प्रपंच भय समूळ नाहीसे होते. सर्व वेदांचा सखोल अभ्यास केल्यावर पूर्वीच्या विद्वानांनी जन्म आणि मरणरूपी संसार बंधनातून सुटण्यासाठी शिवपूजन हेच एकमात्र उत्कृष्ट साधन आहे असे सांगितले आहे. म्हणून तुम्ही आजपासून शिवभक्त व्हा, त्यांचे पूजन करा, पार्वतीसहित शिवप्रभूंचे चिंतन करा, शिवलीलांचे कीर्तन करा, शिवचरित्र श्रवण करा, ते इतरांना सांगा, शिवभक्तांचे पूजन करा. आपल्या हृदयात शिवचरणांची स्थापना करून त्यांचे दृढ चिंतन करा. शिवतीर्थांच्या यात्रा करा. शिवजींचे महात्म्य अनुपम आहे, त्याचे सर्वत्र दर्शन करा. मग तुम्ही आनंदवनास जा. आनंदवन म्हणजेच श्री क्षेत्र काशी. हे स्थान भगवान शिवजींना अत्यंत प्रिय आहे. ते विश्वनाथ रूपाने तेथे नित्य अधिष्ठित आहेत. त्यांचे दर्शन घ्या, त्यांची पूजा करा, त्यांची स्तुती करा, त्यांना साष्टांग प्रणिपात करा. त्यामुळे तुम्ही संशयरहित व्हाल. त्यानंतर तुम्ही ब्रह्मलोकी जा. ही माझी तुम्हाला आज्ञाच आहे असे समजा. तुमचे पिता श्री ब्रह्मदेव हे श्रेष्ठ शिवभक्त आहेत, त्यांना वंदन करा.
त्यांना जिज्ञासेने वारंवार प्रश्न विचारा. त्यांच्याकडून शिवप्रभूंविषयी जाणून घेण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करा. ते तुम्हाला शिवजींचे श्रेष्ठ महात्म्य सांगतील, शतनाम स्तोत्रही ऐकवतील. म्हणून तुम्ही आजपासून तत्परतेने शिव आराधना करा. त्या योगे भगवान शिव प्रसन्न होतील, ते तुम्हाला मुक्ती देतील, तुमचे कल्याण करतील. अशा प्रकारे नारदांना शिवभक्तीचा उपदेश करून भगवान विष्णू अंतर्धान पावले. हरिओम. अध्याय चौथा समाप्त. ओम नमः शिवाय. रुद्रसंहिता सृष्टिखंड अध्याय पाचवा. नारदांचे शिवतीर्थ भ्रमण व ब्रह्मलोकी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, महर्षिनो, भगवान श्रीहरी अंतर्धान पावल्यावर मुनिश्रेष्ठ नारद शिवलिंगाचे भक्तिपूर्वक दर्शन करत भूलोकी संचार करू लागले. त्यांनी अनेक शिवतीर्थांना भेटी दिल्या. तेथील भोग व मोक्षदायक अशा अनेक शिवलिंगांचे प्रेमाने दर्शन घेतले. त्यासमयी दिव्यदर्शी नारदांना पृथ्वीवर शुद्ध चित्ताने हिंडताना पाहून त्यांनी शाप दिलेले दोघे शिवगण त्यांच्या सम्मुख गेले. त्यांनी त्यांचे पाय धरले व काकुळतीने म्हणाले, हे ब्राह्मण, आम्ही शिवजींचे गण आहोत. राजकुमारी श्रीमतीच्या स्वयंवरामध्ये तुमचे चित्त मायेने मोहित झाले होते, तेव्हा आम्ही तुमची थट्टा केली. हा आमच्याकडून मोठाच अपराध घडला. त्या प्रमादाबद्दल शिवजींच्या प्रेरणेने तुम्ही आम्हाला शाप दिला. त्यात तुमचा काहीही दोष नाही. त्या समयी गप्प राहणे हेच आमच्या हिताचे होते, म्हणून आम्ही काहीही बोललो नाही. आता आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमच्यावर दया करा, आम्हाला शापमुक्त करा. त्यांची प्रार्थना ऐकून नारदांना पुन्हा पश्चाताप झाला. ते म्हणाले, हे रुद्रगणांनो, तुम्ही महादेवांचे गण आहात, सर्वांना आदरणीय आहात. त्यावेळी शिवजींच्या इच्छेनेच माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती, म्हणून मी मोहवश होऊन तुम्हाला शाप दिला. या अपराधाबद्दल तुम्हीच मला क्षमा करा, अशी माझी विनंती आहे. माझे शापवचन कधीही व्यर्थ ठरणार नाही. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. तुम्ही मुनिवर्य विश्रवाच्या वीर्यापासून जन्म घ्याल. कुंभकर्ण व रावण या नावाने सर्वत्र प्रसिद्ध व्हाल. राक्षसांचे अधिपती व्हाल. बलवान, वैभव संपन्न, परमप्रतापी, परमशिवभक्त आणि जितेंद्रिय व्हाल. तुम्ही त्रैलोक्यावर राज्य कराल. श्री विष्णू हे शिवप्रभूंचेच दुसरे स्वरूप आहे. त्यांच्या हातून मृत्यू येऊन तुमचा उद्धार होईल. तुम्ही पुन्हा शिवलोकी जाल.
ते ऐकून शिवगणांना समाधान वाटले. नारदांना वंदन करून ते आपल्या स्थानी परतले. नारदांनाही आनंद झाला होता. ते अनन्य भावाने शिवध्यान करीत मार्गक्रमण करू लागले. पृथ्वीवरील समस्त शिवतीर्थांचे दर्शन घेतल्यावर ते शिवजींना अत्यंत प्रिय असलेल्या काशी नगरीस गेले. तिच्या दर्शनाने त्यांना कृतकृत्य वाटले. त्यांनी विश्वनाथाचे दर्शन घेतले. त्याची प्रेमभक्तीने पूजा केली. काशीतील वास्तव्य आणि विश्वनाथाचा सहवास यामुळे त्यांना परमानंद प्राप्त झाला. ते शिवभक्तीतच रममाण झाले. शिवोपासनेने त्यांची बुद्धी शुद्ध झाली, अंतःकरण पवित्र झाले. त्यांच्या हृदयात भक्तीशिवाय अन्य कोणतीही भावना नव्हती. पुढे त्यांच्या मनात शिवतत्वाविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा निर्माण झाली. त्यांना काशीचा आणि विश्वनाथाचा वियोग सहन होणार नव्हता, परंतु तरीही विष्णू आज्ञेला अनुसरून त्यांनी ब्रह्मलोकी प्रस्थान केले. नारदांनी ब्रह्माजींना अत्यंत आदराने नमस्कार केला व ते म्हणाले, तात, तुम्ही जगाचे पितामह आहात. परब्रह्म परमात्म्याचे स्वरूप यथार्थ जाणता. तुमच्या कृपेने मी विष्णूंचे महात्म्य जाणले. भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग, दानमार्ग, दुस्तर तपोमार्ग आणि तीर्थमार्ग यांचे ज्ञानही आत्मसात केले, परंतु मला शिवतत्वविषयी काहीच माहिती नाही. मी त्यांच्या पूजेचा विधीही जाणत नाही. मी त्यांच्याविषयी सर्व काही जाणू इच्छितो. त्यांची विविध चरित्रे, त्यांचे स्वरूप, त्यांचे प्राकट्य, त्याचप्रमाणे निर्गुण असूनही ते कसे सगुण झाले, सृष्टीच्या आरंभी व अंती ते कोणत्या स्वरूपात असतात, ते सृष्टीमध्ये कशी क्रीडा करतात आणि फल देतात, त्यांचा उमेशी कसा विवाह झाला, तसेच कार्तिकेयाच्या जन्माची हकीकत या व इतर अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यास मी अत्यंत उत्सुक आहे. भगवान शिव कसे प्रसन्न होतात, प्रसन्न झाल्यावर कोणती वरदाने देतात, हेही मला ऐकायचे आहे. या सर्व गोष्टींविषयी मी पूर्वी ऐकले नाही असे नाही, पण त्या माहितीने माझ्या मनाचे खऱ्या अर्थाने समाधान झालेच नाही. म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला शिवजींच्या संदर्भातील सर्व वृत्तांत सांगा. हरिओम. अध्याय पाचवा समाप्त.
श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.